श्री swamiसमर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष रविवार व्रत माहिती, पूजा कशी करावी, काय खावे आणि उद्यापन कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करून द्याल. तर पौष रविवार, आता हा पौष महिना चालू आहे आणि या पौषातल्या रविवारला अतिशय महत्त्व आहे, कारण सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे राजा असल्या कारणाने सूर्यदेवांची आराधना फार पूर्वीपासून करण्यात येते. प्रभू श्रीराम, श्रीहरी विष्णू यांनी सुद्धा त्यांच्या अवतारामध्ये सूर्यदेवाला जल अर्पण करण्याला खूप महत्त्व दिले आहे. तर पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची आराधना करण्याला खूपच महत्त्व असल्याकारणाने पौष रविवारी व्रत करतात. आता हे व्रत कसे करायचे, या व्रताचे नियम काय आहेत? तर सर्वात प्रथम रविवारी व्रत करण्यासाठी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी 3 वेळा सूर्यदेवाला जल अर्पण करायचे असते. पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर, सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदय झाल्यानंतर लगेचच, म्हणजेच जेव्हा आभाळामध्ये सूर्याच्या भोवती जेव्हा लालसर भाग असतो, लालसर आभाळ असतं, तेव्हा सूर्यदेवाला अर्पण करावे. ते पहिल्यांदा आपल्याला करायचे आहे. त्यानंतर पूजा करायची आहे आणि पूजानंतर सुद्धा एकदा जल अर्पण करायचे आहे आणि संध्याकाळी सूर्य मावळण्यापूर्वी सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचे आहे. शक्य नसल्यास सकाळी एक वेळ केले तरी चालते, काहीही प्रश्न निर्माण होत नाही, पण 3 वेळा केल्यास अतिशय उत्तम. तर हे पौष रविवारचे व्रत करण्याला काही नियम आहेत का? तर नक्कीच आहेत. तर हे नियम कोणते? या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करूनच सूर्यदेवाला सर्वप्रथम अर्घ्य द्यावे. त्यानंतर सूर्योदयाचे ध्यान करूनच रात्री झोपताना झोपावे. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. दिवसभर ओम आदित्याय नमः या मंत्राचा शक्य तेवढा जाप करावा. तसेच या दिवशी कोणत्याही स्त्रीने, म्हणजे जी उपवास करत असणार, व्रत करत असणार, तिने डोके धुवू नये, नख कापू नये, तेल मीठ खाऊ नये. त्यामुळे रविवारचे व्रत भंग होते. या दिवशी कपड्यांचे सुद्धा काही नियम आहेत, जसे की काळे, निळे आणि ग्रे, ज्यामध्ये काळा रंग थोड्याफार प्रमाणामध्ये असतोच, असे कपडे चुकूनही घालू नये. या दिवशी शक्य झाल्यास पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. आणि या दिवशी कोणासोबतही भांडण करू नये, वादविवाद करू नये, खोटं बोलू नये आणि कोणाला उगाचच त्रास देऊ नये. आपण जे कार्य करत आहोत ते कार्य आपले चालू ठेवावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिवसभर उपवास करावा. आता याची पूजा मांडणी कशी आहे? तर पूजा विधी 3 प्रकारे केली जाते. एक अतिशय साध्या पद्धतीने आणि एक पाटावर वगैरे विधिवत पूजा मांडणी करता येते.
पूजाविधी पाटावर मांडण्यासाठी तुम्हाला साहित्य काय काय लागेल? तांब्याचा लोटा, लाल फूल, कुंकू, नैवेद्यासाठी गूळ, दिवा, सुपारी, पाट, लाल कपडा. तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोर तुम्हाला पाटावर लाल कपडा अंथरायचा आहे आणि सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. एका विड्याच्या पानावर गणपती बाप्पांची म्हणजे एक सुपारीचा गणपती तुम्हाला ठेवायचा आहे आणि मूठभर गहू ठेवून त्या गव्हावर तुम्हाला सूर्यदेवाची कुठलीही प्रतिमा, फोटो किंवा रवियंत्र तुमच्या घरी असल्यास ते ठेवायचे आहे. नसल्यास चित्र काढावे आणि ते व्यवस्थित तिथे ठेवून द्यावे. त्यानंतर रविवारची व्रतकथा वाचावी, ऐकावी आणि तुमच्याकडे काहीही नसल्यास आदित्य हृदय स्तोत्र तर नक्कीच असेल, ते या दिवशी वाचून घ्यावे. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या देवघरासमोर सूर्यदेवाची रांगोळी काढतं, त्या रांगोळीजवळ आधी गणपती बाप्पांची स्थापना करावी आणि मग सूर्यदेवाची रांगोळी काढावी. रांगोळीवर तुम्हाला आवर्जून वाटण्याच्या शेंगा, त्याच्यानंतर बोरं तुम्हाला ठेवायचे आहे. तिथे आवर्जून एखादा तुपाचा दिवा लावावा. ही झाली दुसरी साधी आणि सोपी पद्धत. तिसरी अतिशय सोपी पद्धत अशी की तुम्हाला एक संध्यापात्र घ्यायचे आहे. त्या संध्यापात्रात चंदनाने सूर्यदेवाची प्रतिमा काढायची आहे, चित्र काढायचे आहे आणि त्यावर थोडंसं कुंकू अक्षत वाहायचे आहे. त्यावर वाटाण्याच्या शेंगा सोबतच बोरं घेऊन त्या सूर्यदेवाच्या प्रतिकृतीवर तुम्हाला ठेवून द्यायचे आहे आणि ते संध्यापात्र दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी सूर्य मावळण्यापूर्वी ते चंदनाचे जे आपण सूर्यदेव काढलेले असतात त्या थोडेसे पाणी टाकावे आणि ते स्वच्छ प्लेट धुवून घ्यावे आणि ते पाणी तुळशीला टाकून द्यावे. अशा प्रकारे हे तिसरी साधी आणि सोपी सेवा अनेक जण करत असतात. आता या दिवशी लक्षात ठेवण्याजोगी गोष्ट अशी की सूर्यदेवाला अर्धे आपल्याला 3 वेळा द्यायचे आहे किंवा 2 वेळा द्यायचे आहे, शक्य झाल्यास एकदा तर नक्कीच द्यायचे आहे. सूर्यदेवाला अर्ध्य देताना त्या पाण्यामध्ये, त्या लोट्यामध्ये लाल फूल, लाल फूल नसल्यास कुंकू आणि थोडेसे अक्षर टाकायचे आहे आणि सूर्यदेवाला अर्धे तुम्हाला द्यायचे आहे. अर्धे देताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जोही मंत्र तुम्हाला शक्य झाल्यास त्या मंत्राचा जप करावा. आता दिवसभर आपण उपवास करत असतो, तर या दिवशी उपवासामध्ये काय खावे? तर दिवसभर उपवास करताना चुकूनही मिठाचे सेवन करायचे नाही आहे. ज्यूस तुम्ही पिऊ शकता, फळं खाऊ शकता, दही खाऊ शकता, त्याच्यानंतर हलवा खाऊ शकता. हे साध्या आणि सोप्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि सूर्यास्तापूर्वी जेवण करायचे आहे आणि जेवणामध्ये सुद्धा मिठाचा पदार्थ टाळायचा आहे. पण आपण जेव्हा भाजीपोळी जेवण करत असतो तेव्हा दोन्ही याच्यामध्ये मीठ असतंच, म्हणून या दिवशी भाजीपोळी न खाता तुम्हाला हलवा, दही, दूध असं साधं हलकं फुलकं जेवण या दिवशी सूर्यास्तापूर्वी करायचं आहे. ही झाली पूर्ण संपूर्ण पूजाविधी, व्रत माहिती, काय खावे. आता राहिलं शेवटचं उद्यापन.
तर उद्यापन करायचंच असतं का? तर उद्यापन तोही कोणी अशाच प्रकारे 12 रविवारचं व्रत करत असतं त्यांना उद्यापन करणे जरुरी असते. 12 रविवार पूजाविधी, सूर्यदेवाची कथा ऐकता वाचता तर तेव्हा उद्यापनाची गरज नसते. 12 रविवारचा तुम्ही संकल्प करत असल्यास, पूजाविधी उद्यापन पूजाविधी करत असल्यास तुम्हाला उद्यापन करणे जरुरी असते. तर उद्यापन कसे करावे? जर का तुम्ही 12 रविवारचा संकल्प केलेला आहे तर 12व्या रविवारी दिवसभर सगळ्या पूजाविधी करायचे आहे आणि शेवटच्या रविवारी तुम्हाला सूर्यास्तापूर्वी हवन करायचे आहे. हवन कसे करायचे? तर हवन कुंड आणावे, हवन सामुग्री आणावी आणि थोडेसे खीर बनवून सूर्यदेवाचे नाव घेऊन सूर्यदेवाच्या नावाने खीरीची आहुती द्यावी आणि हवन करावे. हे हवन तुम्ही स्वतः करू शकता, ब्राह्मणाला बोलावून सुद्धा हे हवन करू शकता. या दिवशी आवर्जून एखाद्या जोडप्याला जेव घालावे. हे झाले साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्यापन. अशा प्रकारे पौष रविवारची व्रतमाहिती, पूजा मांडणी, काय खावे आणि उद्यापन कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.